Pratibha रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक गुळाची लापशी करून दाखवणार आहे, गूळ घालून केलेली लापशी. चला तर मग आपण हे साहित्य बघू. हा मी एक वाटी रवा घेतला आहे, लापशीचा रवा आहे हा. हे बघा, हा आपल्याला मिळतो दुकानामध्ये. हा एक वाटी घेतला आहे आणि तेवढाच मी गूळ घेतला आहे, एक वाटी बारीक करून घेतला आहे. हे बघा. आणि त्याच्यासाठी आपल्याला हे बदामाचे तुकडे करून घेतले, काजूचे तुकडे करून घेतलेत आणि थोडेसे मनुके घेतले आणि वेलची पूड घेतली आहे एक चमचाभर. आणि त्याला भाजायला आपल्याला तूप लागेल, हे चांगलं आपण भाजून घ्यायचं आहे. आपण याच्यात तूप घ्यायचं आहे चांगलं जरा भाजायला. तूप गरम झालं की आपण त्यात हा रवा टाकू, लापशीचा रवा. त्याला भाजायला थोडा वेळ लागेल, थोडा असा जरा तांबूस कलर आला की. आता हा रवा आपला जरा भा भाजून झाला चांगला. त्याला जरा तीन चार मिनटं लागतात भाजायला. थोडा गॅस म मध्यम आचेवरच ठेवायचा. आपण हे काढून घेऊ कुकरच्या डब्यामध्ये. हा आपण कुकरला लावायचे. आता हा रवा मी कुकरच्या डब्यात काढून घेतला आहे. तर आपण हा जो गूळ केला आहे ना बारीक करून, तो त्यात टाकायचा. आपल्या अंदाजाप्रमाणे घेतला तरी चालेल, म्हणजे माझा स्वतः जास्त होईल.
आता हे आपण कुकरला लावून म्हणजे चार शिट्ट्या घ्यायच्या. त्याच्यात पाणी घालायचं. हे बघा, थोडं गूळ मिक्स करायचं. मी कुकरमध्ये पाणी ठेवलं, नंतर जाळी ठेवली आहे. हे आपण ह्याच्यात चार ते पाच शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजे चांगलं शिजलं पाहिजे. हे जाड रवा असल्यामुळे काय होतं, ते पटकन शिजत नाही. तो असा फुलला पाहिजे चांगला. आपण ह्याच्यात आता मी कुकरमधून काढून घेतले आहे. तर चांगलं शिजले ते. हे बघा, फुलले चांगलं. तर आपण परत त्या कढईमध्ये ते काढून घेऊ. थोडंसं तूप टाकून दिसते आणि थोडं हलवून घ्यायचे. गॅस बारीकच ठेवायचा. त्याच्यात आपण वेलची वेलची पूड टाकू आणि थोडेसे काजू आपण असे टाकून घेऊ. नंतर आपण वरती थोडे सजवायला ठेवू. काजू मनुके तुमच्याकडे जे असेल ड्रायफ्रूट्स ते तुम्ही टाकू शकता. वेलची टाकली तरी पण ते छान लागतं.
काही गरम आहे. एक दोन मिनटं झाकण ठेवलं होतं मी वाफेवर जरा. आता हे चांगलं झालं आहे. आता गॅस बंद करते. आता आपण काढून घेऊ. हे बघा, ही आता आपली लापशी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.